श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लोक या सणानिमित्त पहाटे लवकर उठून स्नान करून मग दारासमोर गुढी उभारतात आणि त्याची पूजा करतात. काठीवर तांब्याचा लोटा उलटा आणि त्याखाली लाल, पिवळे, भगवे रेशमी कापड बांधले जाते. फुलांच्या माळा आणि आंब्याच्या पानांनी सजवले जाते. यासह साखरेची तोरण आणि कडुलिंबाची डाळ बांधली जाते. या निमित्ताने घरासमोर फुलांचे तोरण, रांगोळी काढल्या जातात. घराबाहेर बांधलेल्या गुढीमुळे नकारात्मकता जी शक्ती असते तर ती रोखली जाते अशी आपली मान्यता असते. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी लोक नवीन घर, गाडी किंवा नव्या कामांची सुरुवात करत असतात. महाराष्ट्रभर ठिकठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रासुद्धा काढल्या जात असतात. मुंबई, पुणे, ठाणे यासह अनेक ठिकाणच्या शोभायात्रा या नेहमी चर्चेचा विषय असतात. अनेक महाराष्ट्रीयन तरुण तरुणी या सणानिमित्त पारंपरिक मराठमोळ्या गेटअपमध्ये शोभायात्रांमध्ये सहभागी होत असतात. लोक या सणानिमित्त आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात, पण केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यांमध्ये हा सण साजरा करण्यात येत असतो. तर गुढीपाडव्याचा जो सण आहे तर तो आपल्या भारतामध्ये खूप महत्त्वाचा असतो. हिंदू धर्मामध्ये गुढीपाडवा हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा हा गुढीपाडवा 9 एप्रिल 2024ला देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. म्हणजेच कधी तर उद्या आपल्याला सर्वांना गुढीपाडवा साजरा करायचा आहे. यंदा बघा आपल्याला गुढीपाडव्याची जी सुरुवात आहे तर ती कधी होणार आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा ही 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी 9 एप्रिलला रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा 9 एप्रिलला साजरा होणार आहे. मंगळवारी 9 तारखेला सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी ते 10 वाजून 17 मिनिटांपर्यंत पूजेचा हा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून ती उभारू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुढी जी आहे तर ती या शुभ मुहूर्तामध्ये उभारायची आहे. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते. दिमाखात सर्वांच्याच घरी गुढी उभारली जाते. गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते. गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजेच ध्वज असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये पाडवा असं म्हटलं जातं.
त्यामुळे या पर्वाला किंवा या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावे आणि देवांची पूजा करून प्रार्थना करावी. ज्या जागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे, घरासमोर रांगोळी काढायची आहे, गुढी जिथे उभारणार आहे तिथे रांगोळी काढायची आहे, घर फुलांच्या माळाने आपल्याला सजवायचं आहे, घराचा मुख्य दरवाजा सुद्धा आपल्याला सजवायचा आहे. गुढी उभारण्यासाठी बांबू ची काठी जी आहे तर ती आपल्याला इथे घ्यावी लागते. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यावर कळशाचा एक जे कळश असतो तर तो आपल्याला त्यावरती बांधायचा आहे. त्यावरती रेशमी कापड, फुलांचे हार, साखळीची गाठी, कडुलिंबाचा पाला, तर हे सर्व तिथे आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून गुढीची आपल्याला पूजा करायची, अगरबत्ती, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि आपल्याला तिथे एक नारळसुद्धा फोडायचा आहे. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंबाची पानं जे असतात तर ती खाण्याची विशेष परंपरा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी गुढी आहे तर ती उभारायची आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं, कारण का भगवान शिवशंकरांकडनं आंब्याच्या पानांना वरदान आहे की ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांचा हा उपाय केला जाईल ते घर किंवा ती जागा सोडून माता लक्ष्मी ह्या कधीच जाणार नाही. तर तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा जो उपाय तो कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. या उपायासाठी तुम्हाला 5, 7 किंवा 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. फुलंसुद्धा तुम्ही घेऊ शकतात, कोणतेही फुलं घेऊ शकता. झेंडूची जर फुलं असेल तर ती अतिशय उत्तम, तर तीसुद्धा तुम्ही 5, 7, 11 किंवा 21, 51 अशी घेऊ शकतात. घेताना फक्त प्रत्येक फुलाने पान हे विषम संख्येमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या आंब्याच्या पानांचा आणि फुलांचं एक छान तोरण तयार करायचं आहे. तोरण कशा पद्धतीने तयार करतात हे सर्वांनाच माहीत आहे. प्रथम ही फुलं आणि पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यावरती असणारी जी काही धूळ आहे तर ती स्वच्छ झाली पाहिजे, ती नकारात्मकता असते. हे स्वच्छ धुवून झालं की प्रत्येक आंब्याच्या पानाला तुम्हाला हळदी आणि कुंकूचा एक एक जे टिंब आहे तर तो द्यायचा आहे आणि त्यानंतर हे जे तोरण आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायचं आहे. तर आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला अशा पद्धतीने उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. याने आपल्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, संकट आहे तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहे तर ते खुले होत असतात. तर आता तुम्ही तर आता हे तोरण लावलं, पण हे तोरण तुम्हाला काढायचं कधी आहे? तर हे तोरण तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्हाला हे तोरण जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. कारण काय करतो आपण, हे तोरण बांधतो आणि परत ते काढायचं आपल्या लक्षात राहत नाही आणि ते तसंच आपण ठेवतो. पण ती जी पानं फुलं आहेत ना तर ते सुकून जातात आणि मग त्यामध्ये नकारात्मकता समाविष्ट होत असते. तर त्यामुळेच ते तोरण तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी नाही शक्य तर तिसऱ्या दिवशी तरी तुम्हाला हे जे तोरण आहे तर ते काढून घ्यायचं आहे. कारण सुकल्यामुळे त्यामध्ये नकारात्मकता जर समाविष्ट झाली तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर त्यामुळे तुम्हाला हे जे तोरण आहे तर ते तिथे बांधल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी किंवा गुरुवारी हे तोरण तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मीच्या आगमनासाठी जे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला आपण लावतो, यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. माता लक्ष्मी या चंचल आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारच्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या आवडत नसतात. म्हणजेच काय तर बघा, आपल्या घरामध्ये आळस असेल किंवा मग आळस म्हणजे काय, काम करण्याचा कंटाळा येतो, सतत कटकट भांडण वादविवाद होत असतात, यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते. त्यामुळे नेहमी घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची असते. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे आणि या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उद्या घरामध्ये जी धूळ आहे, मिट्टी माती जे काही आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. आज अमावस्या आहे, अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही स्वच्छ केलेलं असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर उद्यासुद्धा तुम्ही ते स्वच्छ करून घेऊ शकता. बघा, तुम्ही हा जर उपाय केला तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यभर आपल्या घरामध्ये जे आपण कष्ट करत असतो तर त्या कष्टानुसार चीज, त्या कष्टाचा जे मोबदला आहे तर तो आपल्याला मिळत असतो. आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत होत असते. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच असा अजिबात नाही, तर त्या म्हणजे धन, दौलत, त्याचबरोबर सुख, मनाला शांती, घरामध्ये असणाऱ्या लोकांमध्ये एकोपा, हे सर्वच माता लक्ष्मी असतात. तर त्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी आंब्याच्या पानांचा हा उपाय तितकाच गरजेचा असतो. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर या काही अडचणी असतील तर त्या संपतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.